जय महाराष्ट्र. आज मी बोलणार आहे ओमराजे निंबाळकर, धाराशिवचे खासदार यांच्या विषयावर. आता तुम्ही म्हणसाल की ही पण बाई राजकारणीच दिसती. बिलकुलच नाही. माझा राजकारणाशी लांब लांबपर्यंत कुठंच संबंध नाही. कारण अहो, आपण गोरगरीब माणसं आहेत, आपण फक्त मतदान करू शकतोय, राजकारण नाही. कारण राजकारण करणं म्हणजे साधं काम नाही. त्याच्यासाठी खोटं बोलणारे, लाचर, परत खूप काही अंगात दुर्गुण असणं गरजेचं आहे. आणि जे चांगले माणसं आहेत राजकारणात, एक मोजकी आहेत. तर आपल्याला आत्ता आत्ता आधी ते ओळखायचंय, कारण आपण ते नाही ओळखता हजार पाचशे रुपयासाठी हजार पाचशे रुपये घेऊन जर मतदान केलं तर पाच वर्ष आपण फसतोय, पाच वर्ष पुढचे. ह्याचा विचार करा. आता तुम्हाला एक साधं उदाहरण सांगते की असंच काही नेते होते, त्यांनी असंच इलेक्शन लागलं, गावोगाव प्रचार करायला चालू केला आणि प्रत्येकाच्या घरी जायचे आणि सांगायचे की बाबा तुम्ही मतदान मला करा, मी तुम्हाला हजार रुपये देतो, तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला हजार रुपये घेतो, निवडून मीच येणं गरजेचं आहे, मी तुमचं हे कल्याण करीन, मी तुमचं ते कल्याण करीन. मग एक गरीब होता शेतकरी, पण हुशार होता तो. मग तो शेतकरी काय म्हटला माहितीये का, साहेब म्हणला एक काम करा, तुम्ही मला हजार रुपये देण्यापेक्षा एक गाढव घेऊन द्या म्हटला. कमीत कमी मी त्या गाढवापासून कामं करून घेईन आणि माझी जी रोजीरोटी आहे ती कायम चालू राहील रुटीनमध्ये. मग ह्या पुढारीनं विचार केला, ह्या नेत्यानं, की अरे म्हणलं एक गाढव घेऊन द्यायला काय हरकत आहे. तो म्हणला ठीक आहे, मी उद्या जाऊन तुला गाढव आणून देतो. मग तो नेता गेला ना बाजारामध्ये गाढव घ्यायला, गाढवाच्या बाजारामध्ये. त्यानं खूप गाढवं बघितले, पण तीस चाळीस हजाराच्या खालचं गाढवच नव्हतं. त्यानं काय गाढव विकत घेतलं नाही. परत तो आला त्या गरीबाकडे, त्याला सांगितलं, बाबा म्हणलं मी तुझ्यासाठी गाढव नाही आणू शकलो. तो म्हटला का? त्यावेळेला त्यानं सांगितलं की अरे म्हणलं तीस चाळीस हजाराच्या खाली गाढवच नाही म्हणलं, आणि तेवढं जर मी एका एकाला प्रत्येकाला द्यायचं म्हणलं तर बाबा म्हणलं मला मग निवडून येऊन काय उपयोग नाही होणार. म्हणजे विचार करा, तुम्ही तुमचं मतदान करताय म्हणजे तुम्ही स्वतःला केवढ्यात विकताय. गाढवापेक्षा सुद्धा तुम्ही स्वतःची कमी किंमत लावताय, गाढवापेक्षा सुद्धा तुम्ही स्वतःला कमी किमतीत विकताय. आणि तुम्ही अशा लोकांचे पैसे घेताय, त्यांना निवडून देताय. एकदा का निवडणूक झाली की त्यांना तुमच्याशी काही घेणं देणं नसतं. उद्या तू बोलून दाखवतात, अरे तू काय मला फुकट मतदान केलं का, तुला रोख पैसे मोजले होते. हां, मग एखादी कुठं बाटली, एक काय थोडंसं मटण फिटन खायला देत असतील. ही कार्यकर्ते असतात नाचायला, तुमचे डोके भडकवायला. तर फक्त एक विचार करा, मतदान करताना मतदान करताना तो कुठल्या पक्षातला हे बघण्यापेक्षा तो माणूस कसा आहे ते बघा. आणि मी तुम्हाला ओमराजे निंबाळकर यांच्याविषयी जे आज बोलणार आहे तर ते माणूस म्हणून खूप चांगले आहेत, खूप गोरगरिबाला मदत करणारे. ते कधीच श्रीमंतीचा गर्व केलेला नाही.
एकदम गरीब गरीब कुटुंबात सुद्धा जर त्यांना कुठून नंबर भेटला, त्या कुटुंबातल्या लोकांना जर काय अडचण आली, जर दादांना फोन केला की दादा मला अशी अशी अडचण आहे, तर ते कधीच पाठ फिरवत नाहीत, बरोबर त्यांची अडचण ही दूर करतात. हे दादांचा स्वभाव आहे आणि ती स्वतः अनुभव मी घेतलेला आहे. आता मी काय राजकारणी वगैरे नाही, मी गावाकडे असताना मोलमजुरी करून खाणारी एक साधारण बाई आहे. इथं बी आले तर मी स्वतः कष्ट करून खाते, खूप मेहनत करते, सणासुदीला सुद्धा मी घरी बसत नाही. आणि म्हणून सांगते, आणि दादानी इतकंच नाही, खूप लहान वयेत संघर्ष केलेला आहे. खूप लहान वयेत आपल्या वडिलांना रक्ताच्या थारोळ्यात बघितलं. त्यांच्याही वडिलांचे स्वप्न होतेच की आपल्या पोरानं शिकलं पाहिजे, इंजिनियर वगैरे मोठं काहीतरी वकील वगैरे झालं पाहिजे. आणि दादाचं बी राजकारणात यायचं म्हणजे काय हेतूच नव्हता, त्यांचं शिक्षण घेऊन पुढे जायचा हेतू होता. आणि दादानी खूप लहान वयामध्ये राजकारणात आले, त्याचं एक कारण होतं. दादांचे वडील पवनराजे, म्हणजे आम्ही त्यांना पवनराजे म्हणायचो, पण त्यांचं खरं नाव भूपालराजे निंबाळकर होतं. पण काय झालं, त्यांची हत्या केली गेली. आणि मी थोडं स्पष्टच बोलते, तर त्यांची हत्या करणारं दुसरं तिसरं कुणी नसून त्यांच्या भावानंच केली, आणि ती पण राजकारणातच. का तर दादांचे वडील हे खूप मोठ्या मनाचे होते, गोरगरिबांच्या पुरीचे लग्न असले की साखर वगैरे दान द्यायचे, म्हणजे सत्तेच्या मार्गाने चालणारे दादाचे वडील होते. मग आता पद्मसिंह डॉक्टर डॉक्टर साहेब त्यांना कुठंतरी खटकलं की ही जी जनता आहे ते त्यांची साथ सोडून दादांचे वडील म्हणजे पवनराजे ह्यांच्या पाठीमागं जात आहे. ते ह्यांना कुठंतरी खटकलं, गोळ्या घालून त्यांची हत्या केली. हत्या केल्यानंतर दादा कमी वयात आपल्या वडिलांना रक्ताच्या थारोळ्यात बघितलेलं आहे. कमी वयामध्ये दादांच्या डोक्यावरचं जे छत असतं, आपल्या वडिलांची सावली, ती सरकली. आणि दादांनी तेव्हा निर्णय घेतला की आत्ता हे जे इलेक्शन आहे ते आपण लढवायचं. ही जनतेची जी सेवा आहे ते आपल्या चुलतेच्या हातात नाही जाऊ देता, ते जी जनतेची सेवा करण्याचं जे हे आहे ते आपण पुढे चालू ठेवायचं. म्हणून दादा राजकारणात उभ आले आणि दादा निवडूनही आले. आणि जसं दादा निवडून आले तसं कधीच नाही वाटलं की दादा आमदार खासदार आहेत, ते एक सर्वसामान्य आहेत वाटतंय आमच्यासारखेच, की एक खरंच म्हणजे गोरगरिबांचे कैवारी असे दादा आहेत. आता तुम्हाला सांगते, कुठली इतकी जरी अडचण आली, अहो अडचणच सोडा, आमच्या कधी डोक्यात आलं ना म्हणजे असं खेडेगावाकडे की अरे हा ओमदादाचा नंबर आहे का, तर हा बघायचं का ते उचलतात का, असं म्हणून जर नंबर फोन लावला, आता दादाला अर्ध्या रातचं पण फोन लावा, दादांचा हा स्वभाव आहे की ते कुणी पण असो दादा बरोबर फोन उचलणार. मग काही काही वेळा शर्यतीत पण फोन लावला गेला आणि दादानी ती फोन उचलला आणि दादानी विचारले की का रे बाबा का फोन केलता, तर कितीतरी वेळा असं सांगण्यात आलं काय नाही दादा आमच्या हजार हजार रुपयाची शर्यत लागली शर्यत लागली होती की बाबा दादा फोन उचलतात का.
म्हणून, आणि आम्ही शर्यत जिंकलो. म्हणजे एक असं कधी दादानी मी आमदार झालोय, खासदार झालोय हा गर्व कधी दाखवला नाही. एकदम गरीबातला गरीब माणूस मोलमजुरी खाणारा, त्यांनी जरी फोन लावला आणि अडचण सांगितली तरी दादा स्वतः तिथं धावून गेलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला काय म्हणले, नेता निवडताना असा नेता निवडा की आपल्याला अधिकार आहेत, आपण आपण आपलं हे मौल्यवान मतदान करून एखाद्याला उभं करतोय, खुर्चीवर बसवतोय, तर पूर्ण गरीबातल्या गरीब माणसाला पण अधिकार असतो की त्या नेत्याला प्रश्न विचारायचा, आपल्याला आलेल्या शंका विचारायचा आणि त्या शंकेचं निवारण करणं हे नेत्याचं काम असतं. पण आता दादाच्या विरोधात जी उभे राहिलेले आहेत तर त्यांचं त्यांचं स्वतःचंच अस्तित्व कुठं आहे त्यांना माहित नाही. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीत होते, नंतर भाजपात घुसले, नंतर आता परत राष्ट्रवादीत आले. म्हणजे त्यांना जर ते स्वतःचंच अस्तित्व माहित नाही तर तुमच्या समाजाचं अस्तित्व ते काय निर्माण करणार आहेत? साधी गोष्ट आहे. आणि नेता कसा असावा, आपण विचारलेल्या प्रश्नाचे उत्तरही गोड बोलून दोन शब्दात प्रेमानं देणारा असावा. श्रीमंतीचा माज करून पुढच्या माणसाला कमी बघणारा कधीच नसावा. आणि हे सगळे जे सामर्थ्य आहे ते आपल्या ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये आहे. दादा कुठल्या पक्षात आहेत हे बघण्यापेक्षा दादा कशा स्वभावाचे आहेत हे बघा. आणि तुम्ही तसे हुशार आहेतच, मी पहिलंच म्हटलं की जनता आता खूप हुशार आहे, त्यांना सांगायची गरज नाही. पण एक मी माझं मत मांडलेलं आहे आणि मी परत एकदा सांगते की तुम्ही मी आतापर्यंत जी बोलले ह्यावर नक्कीच विचार करा आणि आपल्या दादांना खरंच साथ द्या. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य निर्माण केलं, तसं आपले जे दादा आहेत तेही अठरा पगड जातीलाच घेऊन नाही तर गोरगरिबांना सोबत घेऊन. आणि दादा आत्ता जी निवडणूक लढत आहेत तर ती आपल्यासाठी एक स्वराज्याची लढत समजा. आणि भवानी मातेनं जसं छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद रूपी तलवार दिली तसं तुम्ही मतदान रूपी तलवार आपल्या दादांना द्या. आणि आपल्या जी आपल्यासाठी जी दादा उभा राहिलेली आहेत तर त्यांना परत एकदा आपली सेवा करण्याचा चान्स द्या. बाकी तुम्ही हुशार आहेतच, परत एकदा सांगते आणि एवढं बोलते. बोलत असताना जर मी खरंच चुकून कुठं कुठल्या वाक्याचा चुकून गेला असेल माझ्या तोंडातून तर खरंच मनातून दिलगिरी व्यक्त करते आणि माफी असावी. जय महाराष्ट्र.